नावाचा राग जर गायला सुरुवात केली तर आकाशामध्ये मेघ जमा व्हायचे. मेघ म्हणजे काय? मेघ म्हणजे ढग, बरोबर आहे. आकाशात ढग जमा व्हायचे आणि पाऊस पडायचा. तानसेनाने दीप नावाचा राग गायला सुरू केला की दिवे लागायचे. दिवे ही ताकद आहे संगीताची महाराज. दीप नावाचा राग गायला तर दिवे लागायचे. मेघ मल्हार राग गायला सुरू केला तर आकाशात मेघ जमा व्हायचे. एवढ्या तयारीचा गायक, सगळीकडे बोबाटा, तानसेन तानसेन तानसेन, तानसेनासारखा गायक नाही, तानसेनासारखा गायक नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जी माणसं कलाकार असतात, जी माणसं गुणवान असतात, त्या माणसांना आपली प्रसिद्धी करण्याकरता बॅनर लावावं लागत नाही. त्याची जी कला असते ना, त्याची जी कला, त्याची जी विद्वत्ता असते ना, ते विद्वत्ता त्या माणसाला कधीच उपाशी मरू देत नाही. परिस्थितीच्या आगावात तुम्ही जाऊ द्या. माझा अनुभव सांगतो. आता आपला तर मराठवाडा आहे. मी सुरुवातीला नोकरीला लागलो होतो ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि गेल्यानंतर आम्ही 5-6 जण पोरं होतो, आम्हाला रूम बी कोणी येईना. त्याच्यातल्या एका माणसाने माझ्या गळ्यातली माळ बघितली आणि कपाळाचा गंध बघितला. त्याने बोलावून घेतलं, माळ करीस नाही म्हणलं तुम्ही? हो. चल मला आमच्या गावाच्या बाहेर रूम आहे, रूम देतो. आणि पुन्हा एक गोष्ट सांगतो, मी आता राहिल्यानंतर, आता शाळा झाल्यानंतर काय काम आहे, मी तिथल्या तिथे हरिपाठाला गेलो. 8 दिवसामध्ये आमच्या रूममध्ये गॅस सहित येऊन बसलो. तुमच्याकडे जर कला असेल, विद्वत्ता असेल, संतांची जर कृपा असेल, तुम्हाला कुठंच कमी पडत नाही. तुम्हाला कधीच भगवान परमात्मा उपाशी राहू देत नाही. आमच्या गायक मंडळींना कधीच उपाशी मरण्याचे, हा नाही जास्त फार श्रीमंती नाही आले, पोट भरण्यापूर्ण तरी भगवान परमात्मा दिल्याशिवाय राहत नाही. प्रसिद्धी आपोआप होते, मान सन्मान आपोआप मिळतो, पैसा सुद्धा आपोआप चालत येतो मायबाप, आपोआप. सगळीकडे तानसेन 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 भेटेल तिकडे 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 तानसेन तानसेन तानसेन. एका माणसाने तानसेनला सांगितलं, तानसेना फार सुंदर गातो बाबा तो, एवढा गोड गातो, पण एक गोष्ट सांगू का, तुझ्यापेक्षाही आम्हाला मीराबाईचं गाणं गोड लागतंय. काय म्हटलं? तानसेनाला म्हणायला लागला, तुझ्यापेक्षा मीराबाईचं गाणं गोड लागतंय. आता मला जर कुणी म्हणलं असं, तुझ्यापेक्षा रात्रीच्या महाराजाचं कीर्तन चांगलं झालं म्हणल्यावर असं डोक्यात दगड नाही का घालणार मी? सहन होत नाही महाराज. दुसऱ्याचं मोठेपण गायलेलं माणसाला सहन होत नाही, मग गायकाचं असो द्या का कीर्तनाचं असो. तानसेनाला सांगितलं तुझ्यापेक्षा मीराबाईचं गाणं गोड लागतंय म्हणलं, तानसेनाच्या पोटात असा एवढा मोठा, कळलं ना? त्याच्या लक्षात आलं काय मीराबाईच्या नेमकं गाण्यामध्ये ताकद आहे. गुपचूप मीराबाईचं गाणं ऐकायला जाऊन बसले. थोडं लक्ष द्या. मीराबाई जेव्हा गात होते त्यावेळेला असे समोर लोक नव्हते, फक्त कृष्ण परमात्म्याची मूर्ती होती समोर ठेवलेली होती. मीराबाई राजघराण्यातली मुलगी होती महाराज, राजाची कन्या होती. पायात घुंगरू बांधलं होतं, समोर लोक नव्हते, समोर कृष्ण परमात्म्याची मूर्ती होते, पायात घुंगरू बांधलं होतं. मीराबाई भजन करत होते. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, नाचायला लागली.
ह्या सुंदर असं भजन करायला लागले. भजन करता करता सुरुवातीला मीराबाईने यमन नावाचा राग गायला. नी रे ग म ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. मला वाटतं याच्यातलं मध्यम काहीतरी तीव्र आहे. नंतर भूप गायला, सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. नंतर भीमपलास गायला, नि सा ग म प नि सा, सा नि ध प म ग रे सा, सा रे म प नि सा, सा रे म प नि सा. मला वाटते दुर्गा गायला. नंतर खमास गायला, सारंग गायला, बागेश्री गायला, काफी गायला, मालकंस गायला. आता हळूहळू हळूहळू मीराबाई आता भैरवीकडे येत होते. मीराबाई गात होते, समोर लोक नव्हते, मीराबाई गात होत्या आणि समोर असणारी भगवान कृष्ण परमात्म्याची मूर्ती, त्या मूर्तीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. तानसेन उठला, मीराबाईचे पाय धरले, मीराबाईला म्हणलं, मीराबाई, माझ्या गाण्याने पाऊस पडला असेल, माझ्या गाण्याने दिवे लागले असतील, पण माझ्या गाण्याने कधी देव रडला नाही. मीराबाईनं फार सुंदर उत्तर दिलं, तानसेना, तू गातो लोकासाठी आणि मी गाते माझ्या देवासाठी. लक्षात ठेवा, जी माणसं देवासाठी गातात, जी माणसं देवाचं भजन करतात, भगवान परमात्मा त्यांच्यासाठी रडल्याशिवाय राहत नाही. तुकोबाराय देवाला म्हणायला लागले, देवा, जर तुम्ही आम्हाला मिळालात तर आम्ही काय करेल? आम्ही तुमचे गुण आनंदाने गाऊ, गुण गाईन आवडी. आणि हीच माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी जोडी आहे, हीच माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी कमाई. एक गोष्ट लक्षात ठेवा.